मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यातील आरोपी मुद्देमालासह ताब्यात घेऊन 6 तासांच्या आत गुन्हा उघडकीस आणण्याची उल्लेखनीय कामगिरी क्राईम ब्रँच क्रमांक युनिट क्रमांक 2च्या पथकानं केली आहे. वासननगर मनपा गार्डनच्या बाहेर ही कारवाई करण्यात आली आहे. स्प्लेंडर प्रो मोटारसायकल विक्रीसाठी आणलेली मोटारसायकल पोलिसांनी मोठ्या शिताफीनं ताब्यात घेऊन सखाराम ज्ञानेश्वर म्हस्के, वयवर्ष 28, राहणार पाथर्डी गाव, दत्ता गणपत नखाते, वयवर्ष 34, राहणार इंदिरानगर या दोघांवर कारवाई करण्यात आली आहे. तर त्यांच्या ताब्यात मिळून आलेल्या मोटारसायकलची खात्री केली असता त्यांनी ही मोटारसायकल शुभम पार्क सिडको या परिसरामधून चोरी केल्याची कबुली दिली आहे. त्यानुसार अंबड पोलीस स्टेशन येथे दिनांक 24 मे 2024 रोजी गुन्हा दाखल झाला असल्यामुळे त्यांना पुढील कारवाईसाठी अंबड पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले. ही कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमणवार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2च्या पथकानं केलेली आहे.